डॉक्टरांची आमची टीम आहे. तर एका व्यक्तीची, एका रुग्णाची जेव्हा लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरी झालेली होती, त्याच रुग्णाचं नंतर आपल्याकडे सिझेरियन सेक्शनने डिलिव्हरी झाली परवा, म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरी पूर्वी झाली होती आणि आता सिझेरियन सेक्शन होऊन बेबी डिलिव्हर झाला आणि बेबी आणि पेशंट दोन्ही आता चांगले आहेत. अशा प्रकारची ही केस आहे. साधारण मी तुम्हाला थोडक्यात गोषवारा सांगितला. याच्याबद्दलचे डिटेल आपण याच्याबद्दल
पेशंटची सिझेरियन सेक्शन डिलिव्हरी केलेली आहे. तर या पेशंटची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. आज डॉक्टर रत्नपारखी उपस्थित नाही आहेत, त्याच्यामुळे मी I know this patient. तर ही एक यंग मुलगी होती, नुकतंच लग्न झालेली आणि लग्न होऊन वर्ष झालं तरी तिला मूलबाळ होत नव्हतं, म्हणून इन्फर्टिलिटी म्हणून तिचं इन्व्हेस्टिगेशन्स चालू होते. आणि इन्फर्टिलिटीच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये असं आढळून आलं होतं की तिला यकृताचा विल्सन्स डिसीज नावाचा आजार आहे. हा आजार असाध्य असतो आणि या आजारामुळे तिचं यकृत जे आहे ते निकामी झालं होतं. यकृत निकामी झाल्यामुळे तिच्या पोटामध्ये पाणी झालं होतं. नंतर त्या पाण्यामध्ये टीबीची लागण झाली होती. तिची विल्सन्स डिसीजची पण ट्रीटमेंट चालू होती. साईड बाय साईड तिची ट्युबरक्युलॉसिसची पण ट्रीटमेंट चालू होती. पूर्ण आठ महिने तिची ट्युबरक्युलॉसिसची ट्रीटमेंट झाली. नंतर ती ट्युबरक्युलॉसिसमधून बरी झाली. विल्सन्स डिसीज असल्यामुळे तिला लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी रजिस्टर केलं होतं आपण. तिच्या सुदैवाने लवकरच एक कॅडॅवर आपल्याला उपलब्ध झालं आणि त्याचा लिव्हर या मुलीला देण्यात आलं. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट झाल्यानंतर जी मुलगी इन्फर्टिलिटीसाठी इन्व्हेस्टिगेट होत होती ती काही महिन्यांपूर्वी कन्सीव्ह झाली, म्हणजे गरोदर राहिली आणि नंतर तिची यशस्वीरित्या डॉक्टर वेदत्री देशमुख यांनी डिलिव्हरी केली सिझेरियन सेक्शनद्वारे.
आज बसमध्ये मी एंट्री करतो ना.
पुढची माहिती तुम्हाला डॉक्टर वेदत्री देशमुख देतील. तर पेशंटची पार्श्वभूमी जी आहे ती अशी आहे.
एंट्री कर.
कमलनयन बजाज हॉस्पिटलतर्फे तुम्ही इकडे आलात त्याबद्दल आभारी आहे.
हो, या मग.
मी डॉक्टर वेदत्रयी देशमुख, गायनेकोलॉजिस्ट आहे आणि ही माझी म्हणजे बेसिकली तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण आहे की जगभरात पोस्ट लिव्हर ट्रान्सप्लांट सक्सेसफुल प्रेग्नन्सीच्या रिपोर्टेड केसेस जे आहेत ते आत्तापर्यंत तेराशे आहेत. तर ही जी आपल्याकडे आली, म्हणजे मला याच्यातून एकच एक मेसेज द्यावासा वाटतो. पहिला मेसेज हा की लिव्हर ट्रान्सप्लांट पूर्णपणे सक्सेसफुल होऊ शकतं आणि सक्सेसफुल झाल्यानंतर बेसिकली वेटिंग पिरियड असतो त्याचा की एक दोन वर्षानंतर प्रेग्नन्सी प्लॅन करता येते आणि त्याच्यानंतर सुद्धा व्यवस्थित मॉनिटर केलं आणि त्यानंतर सक्सेसफुल प्रेग्नन्सी पण राहू शकते.
तर या पेशंटबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते. याच्यात काय असतं की आम्ही तर सगळं मॉनिटर करणं, व्यवस्थित त्यांना फॉलोअप देणं, हे देणं याच्यासाठी तर तयार असतो, पण पेशंटचा पण खूप रोल असतो की आता ही पेशंट ती पुण्याला राहत होती, जेव्हा कन्सिव्ह झाली माझ्याकडे आली, तिला म्हटलं की आपण हे डिस्टंट तुझं तिकडे तू करणार वगैरे होणार नाही, तर ती लिटरली इकडे नऊ महिन्यासाठी शिफ्ट झाली. मॅडम तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा मी येते. जे इन्व्हेस्टिगेशन सांगितले, सोनोग्राफी आहेत, फॉलोअपचे, कारण आम्हाला ना खूप क्रिटिकली ह्या मॉनिटर कराव्या लागतात, कारण ही परत हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे. याच्यात आम्हाला आपण म्हणजे आपण रुटीन तर अँटीनेटल केअर जे देतो समजा, तर ते तर असतंच, म्हणजे त्याच्यात सोनोग्राफी आहे, बाळाला काही ॲनोमली आहे की नाही हे बघणं आहे, त्याच्याबरोबरच तिचं लिव्हर फंक्शन कसं चालू आहे, तिला जे लिव्हर ट्रान्सप्लांट झाल्यानंतर जे काही मेडिसिन्स चालू आहेत त्याचा काही साईड इफेक्ट तिच्यावर होतोय का, बाळावर होतोय का, या सगळ्या गोष्टी मॉनिटर करणं आहे. आणि त्याच्याबरोबरच सगळं बाळाची ग्रोथ आहे, तिचे बा-, बाकी ज्या गोष्टी आहेत ते रेग्युलरली मॉनिटर करावं लागतात. म्हणजे जसं आपण समजा नॉर्मल जी प्रेग्नन्सी आपण मॉनिटर करतो त्याच्यापेक्षा याला फ्रिक्वेंट व्हिजिट्स, फ्रिक्वेंट इन्व्हेस्टिगेशन्स हे सगळं लागतं. तर याच्यात सुद्धा तिला मी बोलवलं त्या दिवशी ती आली नाही असं झालं नाही, म्हणजे ते मला खरंच आवर्जून सांगावंसं वाटतं, कारण याच्यात दोन्ही गोष्टींचा रोल आहे, सगळे इन्व्हेस्टिगेशन्स करणं, फॉलोअप ठेवणं, आणि त्याच्यामुळेच आम्हाला हे सक्सेसफुली करता आलं. प्रेग्नन्सी कसं असतं की आता याच्यात seventy to eighty percent successful pregnancies होतात आणि प्रीटर्मचा रेट खूप जास्त असतो, कारण बाळाला कसं युजली जर ग्रोथ कमी झाली, आता हिच्या बाबतीत थोडंसं ग्रोथ कमी होती, त्याच्यामुळे आम्हाला लवकर डिलिव्हरीचा प्लॅन करावा लागला आणि सिझेरियननी डिलिव्हरी करावी लागली. अं, जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा बाळाचं वजन सतराशे ग्रॅम होतं, पण बाळही आता बेबी is doing वेल. तुमचे जर काही क्वेश्चन्स असेल तर मी नंतर आन्सर करेन. आणि याच्यात खूप मोठाचा वाटा म्हणजे पिडियाट्रिशियनचा, निओनेटोलॉजिस्टचा आहे, ते तर आवर्जूनच आहे, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय आणि बाकीच्या सपोर्टशिवाय आम्ही ह्या जोखमीच्या प्रसूती पार पाडू शकत नाही. म्हणूनच एक अंडर वन रूफ, जसं कमलनयन बजाजमध्ये आमच्याकडे गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आहेत जे तिला रेग्युलरली बघतात, आम्ही आहोत पिडियाट्रिशियन, ॲनेस्थेटिस्ट, हे सगळे असल्यामुळे अशा ह्या अतिजोखमीच्या प्रसूतीसुद्धा आपण इथे सक्सेसफुली करू शकतो.
लिव्हर ट्रान्सप्लांट प्रेग्नन्सी, जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये इम्युनोसप्रेशन म्हणजे त्यांना टॅक्रोलिमस चालू होतं. आता टॅक्रोलिमस हे एक स्ट्रॉंग औषध आहे, तरी स सुदैवाने मुलाला काही म्हणजे बाळाला काहीच त्याचा त्रास झालेला नाही. आम्हाला हे Emergency L S C S करावं लागलं होतं मॅडमला. तेव्हा मग आम्ही बाळ जे होतं हे जवळजवळ तेहतीस ते चौतीस आठवड्याचं होतं, पूर्ण नऊ महिने झाले नव्हते, वजन पण एक सोळाशे ग्राम होतं. त्याच्यावर रुटीनली ह्या मुलांमध्ये बाळाची फुफ्फुसांची वाढ झालेली नसते, थोडं आतड्यांना पण सूज असल्यामुळे दूध पचायला पण त्रास होतो. पण चांगली गोष्ट अशी आहे की बाळाने कंप्लीट रिस्पॉन्स दिला, बाळाने व्यवस्थितपणे वयाच्या हिशोबाने त्यांनी त्याची वाढ झाली. आज बाळ एकदम चांगलं आहे, अठराशे ग्राम वजन झालेलं आहे, पूर्ण तोंडाने दूध घेत आहे. पेशंटचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मी त्यांना ओळखत नव्हतो, पण मला माहिती होतं की दोन वर्षाआधी त्यांचं इथंच आपल्याकडे लिव्हर ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि ती केस मला माहिती होती. पण तोच पेशंट पूर्ण दोन वर्ष एकाच हॉस्पिटलमध्ये प्रत्येक ट्रीटमेंटसाठी येतोय आणि पूर्ण पूर्ण ट्रीटमेंट एकाच जागेवर करून जातोय. त्यांनी आमच्या डिपार्टमेंटवर पण पूर्ण विश्वास दाखवला आणि त्याच्यानंतर बाळाची त्या ज्या जो पेशंट विश्वास दाखवतो त्याच्या ह्याच्यात काहीच कॉम्प्लिकेशन होत नाही. तर ते विदाऊट कॉम्प्लिकेशन बाळ आज एकदम चांगलं आहे आणि आम्ही एखाद दोन दिवसात बाळाला डिस्चार्ज करू.
सुनील फर्नांडिस आपल्याला पुढील मार्गदर्शन.
पहली बार मैं सबकी आप सब जो आए हैं thank you बोलना चाहता हूँ, क्योंकि आप ही ये मैसेज बाहर दे, दे सकते हो कि कमलनयन बजाज में कंप्लीट हॉस्पिटल है, जहाँ पर सब प्रकार के मरीज आ सकते हैं और ट्रीट हो सकते हैं और सारी सुविधाएं हैं। जो अभी हम हमने देखा है कि pregnant lady with post liver transplant delivery हुई है, ये बहुत ही कम जगह हुई है और ये सक्सेस हमारे डॉक्टर लोगों के लिए जा, के ऊपर जाता है। उन्होंने बहुत काम किया है और बहुत ही एक्सपीरियंस डॉक्टर लोग हैं और ये लोग जो सारे super specialist twenty four by seven available हैं, ताकि जो हम कहते हैं गोल्डन पीरियड या इमरजेंसी, तो उस पीरियड के दौरान हम पेशेंट की जान बचा सकते हैं। तो हमारा यही कर्तव्य है। धन्यवाद।
बजाज हॉस्पिटलचा संबंध गेल्या चार वर्षापासून आहे. मी जसं मला राहिलं प्रेग्नन्सी कळालं तेव्हा मी पुण्याला होते आणि असं घरचे बोलले की पहिले तीन महिने प्रवास नको करू, काळजी घे, म्हणून मी तिथे ट्रीटमेंट सुरू सुरू केली. तर तिथल्या ज्या मॅडम होत्या त्यांनी माझ्या पहिल्या तीन महिन्याचे सोनोग्राफी केले, पण जो एक विश्वास असतो का तो माझा त्या मॅडमवर नव्हता बसत, म्हणून मी ते रिपोर्ट केलेले वेदत्री मॅमला पाठवायचे आणि त्यांनी जे पण मेडिकल दिले ते मी वेदत्री मॅमला पाठवायचे आणि म्हणायचे, मॅम त्या मॅमने हे मेडिकल दिले, मी घेऊ का? जेव्हा मॅम हो बोलायच्या तेव्हाच मी ते मेडिकल घ्यायची, नसता घेत नव्हते. हा एक विश्वास असतो तो माझा बजाज हॉस्पिटलच्या प्रत्येक डॉक्टरवरती आहे आणि मला कुठेच दुसरीकडे ट्रीटमेंट करू वाटत नाही.
म्हणून मी सगळ्यांना सांगते, बजाज कमलनयन is best hospital आणि बेस्ट स्टाफ. जेव्हा माझं लिव्हर ट्रान्सप्लांट झालं तेव्हा पण तिथलच्या सिस्टर, ब्रदर सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. मी कधीच हॉस्पिटलमध्ये एकटी राहत नाही आणि माझे मिस्टर पण होते. So thank you all of you.
आपलं नाव?